नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून छत्रपती संभाजी महाराज संग्रहालय तुळापूर वाकवस्ती या ठिकाणी असणारे छत्रपती संभाजी महाराज जीवनपट याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. छत्रपती संभाजी महाराज संग्रहालय तुळापूर येथे जाण्यासाठी आपण प्रथम आळंदीला जा. तेथून मरकळ रोडने इंद्रायणी नदी पास करून डाव्या बाजूलाच वाकवस्ती तुळापूर येथे आपल्या वाहनाने जा. हे अंतर साधारणपणे 21 किलोमीटर म्हणजेच 40 मिनिटाचे आहे. छत्रपती संभाजी महाराज संग्रहालयात प्रवेश करताना आपणास उजव्या व डाव्या हाताला संभाजी महाराज यांचे दोन पुतळे दिसतात. बाळ शंभूराजेंचा जन्म मे 1657 रोजी थोरल्या राणी सरकार सईबाई प्रसूत झाल्या. बाळ संभाजी राजेंचा जन्म झाला. ही चांगली बातमी शिवाजी महाराजांना कळताच ते आपल्या मावळ्यासोबत किल्ले पुरंदरावर आले. राजमाता जिजाऊंनी बाळराजेंना उचलून शिवाजीराजेंच्या हाती दिले. हातातल्या धडपडणाऱ्या त्या बालजीवाकडे बघताना राजांच्या डोळ्यातले भाव कोवळ्या जीवावर वात्सल्याची बरसात करू लागले. बाळराजेंच्या सतेज डोळ्यात पाहताना महाराजांचे भान हरपून गेले. संपूर्ण गडावर मावळ्यामध्ये धाकलं धनी स्वराज्याचे वारस जन्माल्यामुळे आनंदी वातावरण होते. बाळ शंभूराजे नामकरण सोहळा. शिवाजी महाराजांचे थोरले बंधू संभाजी शहाजी भोसले यांच्या नावावरून संभाजी हे नाव ठेवायचे असे शिवाजी महाराजांनी राजमाता जिजाऊंनी सुचवले. त्याप्रमाणे बाळराजेंना पाळण्यात ठेवताना सोयराबाई आणि पुतळाबाई यांनी बाळराजेंचे नामकरण संभाजी असे केले. नामकरण सोहळ्यावेळी राजमाता जिजाऊंनी बोलाविलेल्या सासवडचे ज्योतिषी हरभट यांनी पंचांग घेऊन कुंडलीसह ग्रह मांडले व जन्मपत्रिका तयार केली. बाळ शंभूराजे म्हणजेच साक्षात रुद्र उंच गडकोटावर राहील, कुलाची कीर्ती उंचावेल, रुद्रासारखा प्रलय तांडव करेल, तापट सरळ स्वभाव, संस्कृत पंडित असेल, रुद्राला नसते तशी मृत्यूची भीती नसेल.
सईबाईंचे निधन. बाळ शंभूराजे आणि बाळंतीण सईबाई यांना 3 महिन्यांनी किल्ले पुरंदरावरून राजगडला नेले. त्यावेळी सईबाई बाळंत व्याधीने त्रस्त झाल्या होत्या. राजमाता जिजाऊंनी कापूरहोळ गावच्या धाराऊ गाडे पाटील यांची बाळ शंभूराजांच्या दूध आई म्हणून नियुक्ती केली. शंभूराजे अवघे 2 वर्षाचे असताना त्यांच्या आई सईबाई शिवाजीराजे भोसले यांचे राजगडावर निधन झाले. शंभूराजेंच्या आई सईबाई शिवाजीराजे भोसले थोरल्या राणी सरकार या फलटण येथील निंबाळकर घराण्यातील होत्या. बाळ शंभूराजे यांचे संगोपन. शंभूराजे राजपुत्र असल्यामुळे रणांगणावरील मोहिमा व राजकारणातील डावपेच यांचे बाळकडू त्यांना लहानपणापासूनच शिवाजी महाराजांकडून मिळाले. संभाजीराजांचा सांभाळ व संगोपन राजमाता जिजाऊंनी म्हणजेच त्यांच्या आजीने केला. त्यांच्या सावत्र आई पुतळाबाई तिसऱ्या राणी सरकार याने देखील शंभूराजेवर खूप प्रेम व माया केली. शंभूराजे मुळातच अत्यंत हुशार असल्यामुळे ते अनेक भाषात विद्या विशारद व अत्यंत धुरंधर राजकारणी झाले. राजकारणातील बारकावे आत्मसात करत गेले. रायप्पा महार हे त्यांचे सवंगडी सेवक तसेच 18 पगड जातीचे नंतरचे मावळे होते. शिवाजी महाराजांची घौडदौड. बाळ शंभूराजांचे संगोपन होत असताना शिवाजी महाराजांची घौडदौड मोहीम सुरूच होती. शिवाजी महाराजांनी 10 नोव्हेंबर 1659 साली प्रतापगडाच्या पायथ्याशी बलाढ्य अफजलखानाचा वध केला. 5 एप्रिल 1663 रोजी पुण्यात लाल महालात तळ ठोकून बसलेल्या शाहिस्तेखानाची बोटे कापली. शिवाजी महाराजांना भिवून शाहिस्तेखान औरंगाबादला पळून गेला. शिवाजी महाराजांनी 1664मध्ये सुरतेवर आक्रमण करून संपूर्ण सुरत लुटली. शाहिस्तेखान याने पुण्यात येऊन केलेल्या लुटीची व्याजासहित वसुली केली. शहाजी राजे यांचे निधन. शिवाजी महाराजांचे वडील शंभूराजेंचे आजोबा शहाजी राजे मालोजीराजे भोसले यांचा 23 जानेवारी 1664 रोजी कर्नाटकात होदेगिरीच्या जंगलात शिकारीला गेले असताना त्यांच्या घोड्याचा पाय एका वृक्षवेलीमध्ये अडकला आणि ते घोड्यासहित खाली कोसळले व त्यांचा दुर्दैवी अंत झाला. शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेसाठी शहाजीराजांनी बरीच अनुकूल परिस्थिती निर्माण करून दिली. शहाजीराजांनी स्वराज्य संकल्पना शिवाजी महाराजांच्या मनावर बिंबवली. शंभूराजे यांचे लग्न. शहाजीराजे यांचे निधन झाल्यानंतर एक वर्षाच्या आत घरात शुभ कार्य केले पाहिजे, अन्यथा शास्त्राप्रमाणे 3 वर्षे कार्य करता येत नाही, असे शंभूराजेंचे मामा बजाजी निंबाळकर यांनी शिवाजी महाराजांना सुचवले. शृंगारपुरातील पिलाजी शिर्के यांची कन्या राजाऊ जीऊ यांच्याशी शंभूराजेंचा विवाह राजगडावर पार पाडला आणि शिर्केंची जीऊ लग्नानंतर जिजाऊ मातांनी येसुबाई हे नाव ठेवले आणि जीऊ शिर्के युवराज्ञी येसुबाई संभाजीराजे भोसले झाल्या. पुरंदरचा तह. मुघलांचे सेनापती. 1665 साली मिर्झाराजे जयसिंग व शिवाजी महाराज यांच्यामध्ये पुरंदरचा तह किल्ले पुरंदरावर झाला. या तहात शिवाजी राजांनी मुघलांचा 23 किल्ले आणि किल्ल्याखालचा 4 लक्ष होनाचा प्रदेश देण्याचे कबूल केले. तसेच मुघलांना गरज लागेल तेव्हा ससैन्य मदत करावी. आणि शिवाजीराजे व संभाजीराजे यांनी औरंगजेब भेटीस आग्रा येथे जावे. तह पूर्ण होईपर्यंत संभाजीराजे यास मिर्झाराजेजवळ ओलीस ठेवण्यात आले. तेव्हा शंभूराजे फक्त 9 वर्षाचे होते. त्यावेळेस संभाजीराजांना मुघल दरबारातील पंचहजारी मनसबदारी बहाल करण्यात आली. याच किल्ले पुरंदरवर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म किल्ले पुरंदरवर 14 मे 1657 साली झाला. ज्येष्ठ शुक्ल 12 शके 1579. संभाजीराजेंच्या वडिलांचे नाव छत्रपती शिवाजी महाराज शहाजीराजे भोसले, आईचे नाव सईबाई शिवाजीराजे भोसले होते. छत्रपती संभाजीराजे म्हणजेच एक तळपता सूर्य, सळसळतं रक्त, धगधगता अंगार, एक अपराजित योद्धा, संस्कृत पंडित, भगवं वादळ, मृत्यूची भीती नसलेला एक साक्षात रुद्र.
आग्रा सुटका. शिवाजी महाराज आणि संभाजीराजे औरंगजेब भेटीसाठी आग्रा येथे गेले असता त्यांना तेथे नजरकैद केले. आग्रा येथे लहान वयात संभाजीराजे आणि औरंगजेबचा मुलगा अकबर यांची मैत्री झाली. शिवाजी महाराज औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन आग्रा येथून शंभूराजेसह निसटले. परतीच्या प्रवासात शंभूराजेंना मथुरेत कृष्णाजी विश्वासराव त्रिमल यांच्या स्वाधीन केले. तेथे शंभूराजेंचा गुप्तवास सुरू झाला. कवी कलश यांची मैत्री मथुरेत झाली आणि संस्कृत भाषेचे ज्ञान तेथेच संपादित केले. त्यानंतर जवळपास 4 ते 6 महिन्यांनी संभाजीराजे राजगडावर पोहोचले. नागरगाव तुळापूर. राजमाता जिजाऊंनी आपल्या आठवणीतील शहाजी राजांची एका मोहिमेतील किस्सा शंभूराजांना सांगितला तो नागरगावचा. शहाजीराजे आणि आदिलशाही सरदार मुरार जगदेव यांच्या मोहिमेदरम्यान मुक्काम इंद्रायणी भीमाकाठी नागरगावी पडला. त्यावेळी मुरार जगदेवास हत्तीच्या बच्च्याची सोन्याने तुला करण्याची इच्छा झाली. मात्र कशी करावी हे काही सुचेना. मग शहाजी राजांनी नामी शक्कल लढवत हत्तीचा बच्चा नदीच्या होडीमध्ये चढवण्यास सांगितले. हत्तीच्या वजनाने नाव जेवढी बुडाली त्या जागेपर्यंत एक खूण निशाण करून घेतली. हत्तीला उतरवून त्या खुणेपर्यंत नाव बुडेल एवढे सोने नाणे त्यात भरले. अशी तुला शहाजी राजाने केली. या नागरगावचे नाव सोन्याने तुळा केली म्हणून गावाचे नाव तुळापूर झाले. छत्रपती संभाजीराजे यांच्या संग्रहालयातील तुळापूर येथील ही एक प्रतिकृती आपणास दिसत आहे. मनसबदार. ऑक्टोबर 1667मध्ये शिवाजी महाराजांचे प्रतिनिधी म्हणून संभाजीराजांना औरंगाबाद येथे जावे लागले. औरंगाबाद येथे मुघलांच्या छावणीत शाही मनसबदारी देण्यात आली. मनसबदारीमध्ये संभाजीराजेंना 4000 स्वार, वऱ्हाड खानदेशीची जहागिरी आणि बाजूचा 15 लक्ष होनाचा मुलूख दिला. त्यावेळी संभाजीराजे 11 वर्षाचे होते. शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या पत्नी सोयराबाई यांना 28 फेब्रुवारी 1670मध्ये पुत्ररत्न झाले. त्याचे नाव राजाराम ठेवण्यात आले. संभाजी राजांना सखुबाई निंबाळकर, रानूबाई शिर्के, अंबिकाबाई महाडिक या तीन बहिणी होत्या.
साहित्यिक शंभूराजे. उत्तम साहित्यिक आणि संस्कृत जाणणारे युवराज संभाजी महाराज यांनी वयाच्या 14 वर्षी बुद्धभूषण हा संस्कृतमध्ये ग्रंथ लिहिला. शंभूराजेंना संस्कृत, पारशी, उर्दू, अरबी, ब्रज, इंग्रजी अशा जवळपास त्यांना 9 भाषा अवगत होत्या. शंभूराजांनी नायिकाभेद, नखशिख आणि सात शतक हे ब्रज भाषेतील ग्रंथ लिहिले आणि शंभूराज नृपशंभू, शंभुवर्मन या नावाने साहित्य निर्मिती केली. संभाजी महाराज हुशार, दूरदृष्टी, कर्तबगार, अनेक विद्या कलांचे अधिपती व सर्व गुण संपन्न असामान्य व्यक्ती होते. प्रत्यक्ष कारभार. जानेवारी 1671 पासून संभाजीराजांनी प्रत्यक्ष राजकारभारात लक्ष घालण्यास सुरुवात केली. संभाजीराजे हुशार, बुद्धिमान, चाणाक्ष नजरेने राज्यकारभारात लक्ष घालीत होते. तसेच ते युद्धात सहभागी होऊ लागले. रामनगर, जव्हार मोहिमेत त्यांनी आपले युद्धकौशल्य दाखवून दिले. ही संभाजीराजांची पहिली मोहीम होती व त्यावेळी संभाजीराजांचे वय वर्षे 15 होते. इंग्रजी भाषेचे ज्ञान असल्याने संभाजीराजांनी इंग्रज वकील टॉमस निकल्स यांची भेट घेऊन राज्यकारभाराची चर्चा केली. हळूहळू संभाजीराजे शिक्काधारी सरते कारभारी झाले. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक. सुवर्ण दिवस शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके 1596 म्हणजेच 6 जून 1674 रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आनंदी वातावरणात रायगडावर संपन्न झाला. शिवाजी महाराजांना शककर्ता, युगाचा संस्थापक, सार्वभौम, या पृथ्वीतलाचा भूपती, चक्रवर्ती सम्राट म्हणून संबोधण्यात आले आणि शिवाजीराजे छत्रपती शिवाजी महाराज झाले. राज्याभिषेकावेळी संभाजीराजे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रतिबिंब पाहावे असेच होते. राज्याभिषेकावेळी संभाजीराजांना स्वराज्याचे वारस, स्वराज्याचे युवराज म्हणून घोषित केले. राजमाता जिजाऊ आईसाहेबांचे निधन. राज्याभिषेकानंतर 10 दिवसांनी 16 जून 1674 रोजी राजमाता जिजाबाई म्हणजेच जिजाऊ यांचे रायगडाच्या पायथ्याशी पाचाड या गावी निधन झाले.
जिजाऊ माता म्हणजेच श्रद्धा, दृढनिश्चय, संयमी, शौर्य, निर्भयता, नेतृत्व, युद्धनीती, दूरदृष्टी, धर्माबद्दल आदर असे भरपूर गुण त्यांच्या अंगी होते. छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांना राजमाता जिजाऊंनी घडवले आणि म्हणूनच स्त्रींचे स्वराज्य उभे राहिले. छत्रपती शंभू महाराजांची मुंज व मोहीम. फेब्रुवारी 1675मध्ये युवराज शंभूराजे यांची मुंज झाली. पुढे छत्रपतींच्या पश्चात राज्याभिषेकास युवराजांना अडचण येऊ नये म्हणून खुद्द छत्रपतींनी मुंज मौजी बंधन करण्याचा निर्णय घेतला. माघ वैद्य पंचमीला युवराज शंभूराजेंचे मुंज आनंदाने रायगडावर पार पडले. 1675मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी युवराज शंभूराजेसाठी मोहीम आखून दिली. शंभूराजेंनी आनंद मकाजी, रुपाजी, ज्योत्याजी, अंतोजी, कोंडाजी, रायप्पा यांना सोबत घेऊन भागानगर, राजापूर, कुडाळ मोहीम तर केलीच, त्यावरी हुबळीची मातब्बरपेठ व रामबागची ठाणे मोहीमही फत्ते केली. अष्टप्रधान मंडळाचा शंभूराजांना विरोध. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील काही अधिकारी आणि सोयराबाई दुसऱ्या राणी सरकार यांचा युवराज संभाजीराजांना विरोध होता. तो सोयराबाई आणि प्रधान मंडळातील काहींच्या महत्त्वाकांक्षेमुळे होता. रायगडावरील या गृहकलहामुळे ऑक्टोबर 1676 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी कर्नाटक स्वारीवर जाताना युवराज संभाजीराजांना शृंगारपुरीत नेले. युवराजांच्या काळजीपोटी शृंगारपुरी, पन्हाळा, प्रभावळीचे सुभेदार नेमणूक करून शृंगारपुरात राहण्यास सांगितले आणि पुढे छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटक मोहिमेसाठी निघून गेले. शृंगारपूर. युवराज संभाजीराजे शृंगारपुरात असताना नवीन घोडदळ, पायदळ सैन्य तयार केले. तसेच हत्यार व दारुगोळा कारखाने याकडे जातीने लक्ष दिले. 23 मार्च 1678 रोजी युवराज संभाजीराजांनी आपल्यावरील अनिष्ट टळावीत म्हणून कलशाभिषेक करून घेतला. 4 सप्टेंबर 1678 रोजी येसुबाई यांना कन्यारत्न प्राप्त झाले. त्याचे नाव भवानीबाई असे ठेवले. छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटक मोहिमेवरून येताना संभाजीराजेंची भेट न घेता रायगडावर परतले आणि गृहकलहामुळे संभाजीराजेंना शृंगारपुरातूनच सज्जनगडावर जाण्यास जाण्याचा आदेश पाठवला. शिवाजीराजे संभाजीराजे यांची भेट. रायगडावर अष्टप्रधान मंडळातील काही अधिकारी आणि सोयराबाई, दुसऱ्या राणी सरकार यांनी शंभूराजे विरोधात केलेले कट कारस्थानामुळे संभाजीराजे त्रस्त झाले होते. तसेच कर्नाटक मोहिमेवरून परतलेले शिवाजी महाराज यांची भेट न झाल्यामुळे शंभूराजे सज्जनगडावरून 23 डिसेंबर 1678ला मोगली गोटाकडे गेले. दिलेरखानाने दगाफटका करण्याआधी संभाजीराजे पुन्हा डिसेंबर 1679ला स्वराज्यात पन्हाळगडावर आले. छत्रपती शिवाजी महाराज शंभूराजे भेटीसाठी पन्हाळगडावर आले. स्वराज्यासाठी पितापुत्रामध्ये सखोल चर्चा झाली. शंभूराजे मुघल गोटाकडे जाणे हा राजकारणाचाच भाग असावा. शिवाजी महाराजांचे निधन. 15 मार्च 1680 रोजी राजारामचा विवाह प्रतापराव गुजर यांची कन्या जानकीबाई यांच्याशी झाला. राजारामावर माया करणारे मोठे भाऊ संभाजीराजेंना लग्नाचे कळवले नव्हते. त्यानंतर काही दिवसांनी शिवाजी महाराज यांची प्रकृती खालावली. 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले आणि एका सूर्याचा अस्त झाला. शंभूराजांना शिवाजीराजे आजारी असल्याची खबर लागू दिली नाही, तसेच निधन झाल्याची बातमीही दिली नाही. छत्रपती शिवाजी राजांचे निधन झाले त्यावेळी शंभूराजे पन्हाळगडावर वास्तव्यास होते. शिवाजीराजेंच्या निधनानंतर तिसऱ्या राणी सरकार रायगडावर पुतळाबाई सती गेल्या. वारस संभाजीराजे. संभाजीराजेंनी वारसा हक्काने पन्हाळगडावर राज्याची सूत्रे हातात घेतली. संभाजीराजे विरोधात अष्टप्रधानातील कट कारस्थान करणाऱ्यांना सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी कैद केले. रायगडापासून जवळपास 3.5 वर्षे दूर असलेले संभाजी महाराज 18 जून 1680ला रायगडावर आले. 20 जुलै 1680 रोजी रायगडावर संभाजीराजांचे मंचकारोहण झाले. 30 डिसेंबर 1680 रोजी छत्रपती संभाजीराजांची सुवर्णतुला झाली. संभाजीराजे विरोधात अष्टप्रधान मंडळातील कटकारस्थानी कैद्यांची सुटका करून अष्टप्रधान पूर्वपदावर नेमणूक केली.